स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही कशा आहात? तर मस्त मजेत असाल. झालं का तुमचं सगळ्यांचं नाश्ता वगैरे, जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? मी बघा रात्रीचीच भाजी आहे, पावटा बटाट्याची भाजी आहे, दुसरी चवळीची भाजी आहे, चपात्या केल्यात, भात थोडा घालायचा आहे, वरण पण रात्रीचं आहे म्हणलं, म्हणून म्हणलं वरण नाही घालणार आता, म्हणून भात टाकते थोडासा, थोडासा भात टाकून भात घेतला आहे. बघू शकता तांदूळ घेतलेत भात घालायला, म्हटलं भात घालते थोडासा पटकन, बाकीचं काय पण भात थोडा तरी लागतोच ना, म्हणून भात म्हटलं थोडासा घालते. तांदळामध्ये काहीच नाही आहे, आता मध्ये आणले होते ना थोडे तांदूळ मी, त्याच्यामध्ये काहीच नाही आहे. गावठी तांदूळ आहे, पण ते गावठी तांदूळ मला माहितीच नाही ते गावठी तांदूळ आहे म्हणून, याच्या पप्पांनी आणलेले ना गावठी तांदूळ, ते मला माहितीच नाही. म्हणजे 30-40 किलो होते गावठी तांदूळ आणलेले, मला माहीत नाही ते गावठी तांदूळ आहेत म्हणून. मी आपल्या भाकरीला वापरत चालले. नंतर मग ह्याच्या पप्पांना मी म्हणले होते मध्येच की ते तांदूळ आणले होते मागचे, ते तांदूळ आणा म्हणून, तर ते म्हटले गावठी आहेत, रेशनचे तांदूळ नव्हते, ते गावठी तांदूळ होते म्हणून. माझ्या लक्षात असं मी आपली सगळे तांदूळ भाताला वापरत गेले. मला म्हटलं थोडासा भात घालते, आणि आम्ही एवढासा थोडासा तांदूळ भात घालतोय तरी पण ह्याच्यातलं उरतोय भात. आम्ही कोण खातच नाही जास्त, नाही पोरं खात, पोरं चपात्या वगैरे खात असतात, पोरं पण नाही भात खात आणि मी पण जास्त भात खात नाही, भाताचं एवढं काही नाही. आज संभव शाळेत नाही गेला, त्याच्या आतू येते म्हणून शाळेत गेला नाही. तिने फोन केला सकाळी मी येते म्हणून संभवच्या आत्याने, म्हणून आज संभव गेलाच नाही शाळेत. शाळेचे कोण रे संभव? मुख्याध्यापक ते आज घेणार होते पाठांतर, तरी गेला नाही, कारण की तिच्या आतू शक्यतो जास्त नसते, ते आज यायला लागले म्हणून हा म्हणतो मी सुट्टी घेतो म्हणून, म्हणून सुट्टी घेतला ना त्याने शाळेला.
मी जातो खाली जातो.
घरी असं तरी एक दिवस शांत बसत नाही बरं का संभव, अजिबात शांत बसत नसतो, सारखं काय नाही काहीतरी त्याचे चालूच असतात कुटाने. दोघांनी सकाळी नाश्ता केला नाही, दूध वगैरे पिलेत, नाश्ता झाले त्यांच्या दोघांचे, चिवडा खाल्ले आहेत, लाडू मेथीचे लाडू केलेले ते खाल्ले, मेथीचे लाडू दोघांनी. संभवने अर्धा खाल्ला, मी एक खाल्ले. सकाळ सकाळ पहिलं पाणी भरून घेतलं मी. सकाळ पाणी खालून आणत नाही, कॉर्पोरेशनचंच पाणी भरते.
कॉर्पोरेशनचं म्हणते, बोरचंच पाणी आम्ही प्यायला वापरतो, फिल्टर आहे तो. तर मग सकाळी 6 वाजताच पाणी सोडलं आहे मी पहाटं. पाणी नव्हतं, रात्रीच संपला होता. कसली गार हवा सुटली बघा, बघू शकता. तुम्हाला असं वाटलं फॅन लावलाय, पण किती हवा सुटली बघा, थंड, एकदम थंड हवा सुटली किचनमध्ये, बघू शकता किती गार थंड हवा सुटली. आणि हा बघा, हा गंठन घेतला मी. तर नक्कीच सांगा कमेंटमध्ये गंठन कसा वाटते आणि कसं दिसते. मला अशी लॉंग 32 या इंचचा गंठन आवडतो बघा, बघू शकता एवढा मोठा गंठन आहे. तर कसं वाटतं सांगा. आणि खूप छान दिसतं. काय झालं ते काळ्या मण्याशिवाय शोभा नाही बघा. एकच मी का जास्त मला वापरायची सवय नाही, मी जास्त वापरतच नाही. मेन म्हणजे हे एक गंठन असतो असं, आणि ही छोटी चैन असते माझी गळ्यात, आणि घातलं तरी ते एक छोटासा गळा गंठन, बाकी काहीच नाही. असे हार वीर वगैरे असं जसं काहीच मला मेकअप करायला जास्त आवडत नाही. सिम्पल असते मी, एकदम साधे सिम्पल. तुम्ही माझे सगळे फोटो बघा, कुठल्याच फोटोमध्ये माझ्या हेअरस्टाईल नाही केलेली, काहीच नाही, सगळे साधे सिम्पल फोटो आहेत. तरी पण मला सगळेजण बरेच जण म्हणतात की तुमचे व्हिडिओ खूप छान आहेत म्हणून. मी अजिबात मेकअप करत नाही, अजिबात हेअरस्टाईल वगैरे माझे काहीच नाही, फक्त एकच हेअरस्टाईल <laughs> करते, नाही तर कुठलीच हेअरस्टाईल करत नाही मी, माहिती आहे का. नाही आवडत आणि मुलांमधून करायला पण वेळ भेटत नाही जास्त. आत्ता सगळे कामं आवरले बघा, सकाळपासून 2 वेळा झालीत कपडे धुवून. ज्या घरी मुलं आहेत ना, आणि कसं एकटी पडते, ज्या घरी मुलं आहेत त्या घरी जास्तीत जास्त कामाचा लोड असतोय. आणि बघू शकता पुण्यावरून गावी आले ना, इथं बोरचं पाणी आहे ना, नुसती पातळ केस झालेत बघा, नुसती पातळ वाढतात केस पण गळतात पण भरपूर, नुसती पातळ झालेत बघा, खूप पातळ असे झालेत केस, किती पातळ झालेत बघा. कसली दाट अशी केस होती माझी, एकदम सिल्की अशी, आणि कसली वाट लागली. काहीतरी सांगा औषध केसांना, लय बेकार अवस्था झाली केसांची, असले केस जातात. 2 पातेले घेतले, तुम्हाला दाखवते. आता एका पातेल्यात आहे ना भाजी आहे, दाखवत नाही तुम्हाला तो. हा एक पातेला घेतला त्या दिवशी, हा बघा केसांवरती घेतलाय. हा एक पातेला घेतलाय, दुसरा एक घेतलाय, तो छोटा आहे जरा, आणि हा मोठा घेतलाय. ह्याच्या अगोदर कढई घेतल्या 2, ते पुण्याला असताना घेतलेत कढई वगैरे, आणि बारीक भांडी वाडगे वगैरे सगळी ती बांधून ठेवली, ती पण भांडी तशीच घेतली आहेत मी. एवढे केस जातात काय सांगावं, कसली दाट केस अशी एवढी होती केस चांगली मोठी खाली, तसले केस गेलेत. संभव गेलाय खाली सायकल बघायला, सायकल चालवायला. हे ओरडते कसे बघा, साहिल गेलाय म्हणून खाली ओरडते बघा कशी इथनं. चला दादा दादा करत बसले गॅलरीत, बघितलं का? कुठे गेला दादा? खाली गेलाय का? तू पण जा कुठं घालून मग.
हे हिला पण घेऊन जा रे खाली. संभव जातोस का खाली तू?
चला चला.
चालले. पिलू म्हणते खाली येते. तर चला, बाय बाय. आपला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि असं सगळ्यांनी सपोर्ट करा कायमस्वरूपी. बघू शकता आमचं घर आतमध्ये बघा. बऱ्याच जणांनी काय काय जणांनी बघितलं नाही आणि बऱ्याच जणांनी बघितलं. आपल्या ह्या व्हिडिओमध्ये, ह्या चॅनलमध्ये दाखवलंच नाही मी. मी पोराने खुर्च्या घेऊन कसं ठेवलं आहे. हा आपला हॉल आहे. हा पूर्ण हॉल आहे बरं का. पूर्ण पूर्ण हॉल आहे आपला हा, बघू शकता. आणि हा आपला किचन बघा. किचन नक्कीच सांगा कमेंटमध्ये. हा किचन आहे तुमच्या गरीब बहिणीचं, म्हणजे भाड्याचं घर खाली घर. हे बघा, हा किचन आपला. आणि इथं बाथरूम आहे आणि हा आपला बेडरूम. इथे तुम्ही माझा रॅक आहे ना दुसरा, तुम्हाला मध्ये सांगितलं संभवच्या हाताला मी असंच हा रॅक ठेवला आहे. त्या रॅकमध्ये बघितलं ना भांडी आहेत. मग हा माझा रॅक आहे ना, तुम्ही असंच ठेवलं आहे, कारण की <clears throat> खाली असलं की धूळ बसत नाही जास्त. वरती ठेवलं ना की लय धूळ बसते पोटमाळा ठेवल्यानंतर. वरती पोटमाळा वगैरे भरपूर जागा आहे ठेवायला. तर हा आपला बेडरूम आहे, सॉरी, हा बेडरूम आहे आपला. मी काय इथे सामान काहीच घेतलेलं नाही आहे. बेडरूमच्या इकडे बघा, ही झाडी आहे खिडकीतून. सगळी झाडी आहे बेडरूमच्या इकडं. पण आम्ही ह्या साईडला झोपतच नाही. बेडरूममध्ये कशी झाडं बिडं असतात, सापा बिपांची जरा भीती वाटते, म्हणून मी खिडकी बंदच असते आमची या साईडची. काय सांगावं. तर चला मित्रांनो, बाय बाय. तुम्ही पण काळजी घ्या. बाय सगळ्यांना. भेटू आपण परत आणि व्हिडिओ आपला कंटिन्यू करा. बाय.